बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पुन्हा ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, आपेक्षा व स्वार्थ बघितला की माणूस त्याच्या जीवनात सत्व, तत्व, नाती, गोती व माणुसकी हे सुद्धा विसरतो. आपेक्षा व स्वार्थ बघितला की माणूस त्याच्या जीवनात सत्व, तत्व, नाती, गोती व माणुसकी सुद्धा गमावतो. बांधवांनो, उदाहरणार्थ एका खेड्यामध्ये दोन भाऊ राहत होते. एक शिकलेला होता, एक मोठा होता आणि एक लहान होता. मोठ्या भावानं लहान्या भावाला भरपूर शिकवलं, पैसा आदला लावला, त्या वडिलांनी भावांनी पैसा आदला लावला, शिकवलं, मोठं हे केलं. परंतु काही कारणास्तव, कारण पहिल्यापासून पैसा लावत असल्यामुळं त्याला उच्च दर्जाचं शिक्षण देण्यासाठी पैसा कमी पडला, म्हणून तो नोकरीला लागला नाही. मग काही कारणास्तव त्याला तो नोकरीला लागल्यामुळं एका मोठ्या शहरात चांगल्या पोस्टवर एका कंपनीत काम करू लागला. तिथं काम करू लागला, मस्त काही राहू लागला, सगळं काही करू लागला, सगळं काही करू लागला. मग कामही करू लागला, इकडे घरी पैसा देऊ लागला, तिकडे हे करू लागला, असं करू लागला. मग सगळं हे व्यवस्थित चालू होतं त्यांचं. असं 4-5 वर्ष मस्त चाललं. आणि 4-5 वर्ष चालल्यानंतर मी याच्या घरच्यांनाच ठरवलं की बाबा त्याचं मस्त चाललं तर तिकडे सेटल झाला तो, आणि त्याचं लग्न करावं. मग त्याचं लग्न करण्यात ठरवलं. मग त्याचं असं लग्न करण्यात ठरवलं, मुलगी बघितली, एक चांगली मुलगी बघितली, त्यासारखी उच्च शिकलेली. आणि मुलगी बघितल्यानंतर त्याचं लग्नसुद्धा लावून दिलं. आणि उच्च शिकलेली मुलगीसुद्धा बघून त्याचं लग्न लावून दिलं. आणि ती मग मुलगी काम जॉब करू लागली आणि ह्यासुद्धा जॉब करू लागला. या दोघांनी 2-4 वर्ष मस्त जॉब केला. नंतर यांना मुलबाळ झाले आणि मुलबाळ झाल्यानंतर यांनी असं ठरवलं की घरी आता पैसा आदला देणं बंद करायचं. कारण का तर आपल्या हा मोठा भाऊ आपली हेच करेल, कमाईच करेल, हा आपल्याला देणार नाही काही, असं नाही तसं नाही, अशी त्याची बायको त्यांना सांगत होती शहरात राहणाऱ्याची. मग ती शहरात राहणारी बायको त्याला सांगत होती की असं तसं सांगत होती. मग तो शहरात राहणारा घरी पैसा आदला देत नव्हता, त्याच्या आईवडिलांसुद्धा पैसे आदला देत नव्हता. याच्या भावानं एवढे याच्यासाठी आईवडिलांनी भावाने एवढे काबाड कष्ट केले, पैसा आदला लावला, शिक्षण मोठं शिकवलं, याची तो सर्व काही बायको पुढं विसरला, जाण विसरला आणि बायकोचं ऐकूच लागला. उलट बायकोच्या गणगोतालाच पैसा आदला देऊ लागला.
बायकोन जर म्हणलं की बाबा माझ्या गणगोताची अडचण आहे, याला अशी अशी अडचण आहे की याला पैसे आदले द्या, मग ते त्याच्या बायकोच्या गणगोताला पैसे देऊ लागला, इकडं पैसे घरच्याला पैसे देत नसेल. बायकोच्या गणगोताला पैसे देत होता, कारण का की बायको त्या जवळची होती. बायकोच्या गणगोताला पैसे दिल्यामुळं एक तर तिकडे मागताय ना काय बोलताय ना असं होऊ लागलं. आणि एक वेळ तर त्याच्यावर अशी आली की त्या गणगोताला दिल्यामुळं एक तर मागताय ना आणि काहीच नाही, एक दोघांनी त्याचे पैसे बुडवले आणि नंतर त्या पैसे बुडवल्यामुळं वादाविवाद झाला आणि मग घरच्यापासूनही लांब हे दूर झाला आणि तिकडच्यापासूनही दूर झाला, ते नातेवाईकापासूनही दूर झाला आणि घरच्यापासूनही दूर झाला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी फक्त एवढंच की माणसाने त्याच्या जीवनात आपेक्षा व स्वार्थ ठेवला की अशी अवस्था माणसाची होऊ शकते. म्हणून कोणाकडून जास्त आपेक्षा व स्वार्थ ठेवू नका, नसता तुम्हाला असे माणसं गमावे लागतील आणि तुमचा स्वतःचं नुकसान करून घ्यावं होऊ शकतं बांधवांनो. म्हणून कृपया स्वार्थ व आपेक्षा सोडा आणि माणसं जोडा, नसता तुमचीसुद्धा अशी अवस्था होऊ शकतं. एवढंच ठिकाणी मला सांगा बंधू, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही, तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांनासुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. म्हणून एवढं ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद म्हणून पुन्हा ऐकल्याबद्दल.